मित्रांनो, लहान मुलं अभ्यास करत नाहीत. जर त्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली तर ते लगेचच पळून जातात खेळायला. परत त्यांना धरून आणून बसवलं तरी ते अभ्यास करत नाहीत. अभ्यास केल्यासारखं करतात आणि पळून जातात. पण आपल्याला काय करायचं आहे, त्यांना खेळू द्यायचं आणि अभ्यासाला बसायच्या आधी त्यांना काही 2-3 क्रिया अशा करून घ्यायच्या की जेवढं त्यांनी वाचल, जेवढा त्यांनी अभ्यास केला तेवढा त्या लक्षात राहायला पाहिजे. त्यासाठी साध्या सोप्या आपल्या योगाच्याच आहेत त्या टिप्स जर तुम्ही मुलाकडून करून घेतल्या तर मुलगा नेहमी एक पाटी होईल. एक पाटी म्हणजे काय, वाचल तसं लक्षात राहील. एक पाटी म्हणजे पहिला एकदा वाचलं की लक्षात राहतं. दोन पाटी म्हणजे काय, 2-3दा वाचावं लागतं. तीन पाटी म्हणजे काय, घोकंपट्टी करावं लागते. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुलाला एक पाटी झाला पाहिजे, आपला मुलगा एक पाटी झाला पाहिजे किंवा त्यानं वाचलेलं आहे तसं लक्षात राहिलं पाहिजे. तर काय करायचं, सुरुवातीला त्याला अभ्यासाला बसायच्या आधी त्याला चक्क डोळे बंद करायला लावायचे, डोळे बंद करायला लावायचे आणि फक्त श्वासावर लक्ष द्यायला सांगायचं. काहीही करायला लावायचं नाही, काहीच शून्य ॲक्टिव्हिटी करायला लावायची. फक्त डोळे बंद कर आणि निवांत बस म्हणायचं. त्याला काहीच सांगायचं नाही, श्वासावर लक्ष दे, काय कर, अजिबात काय सांगायचं नाही. ॲटोमॅटिक ते नंतर त्याला हळूहळू हळूहळू कमवतो, त्याला समजतं. तर मित्रांनो, त्याला अभ्यासाला बसायच्या आधी त्याला फक्त डोळे बंद करायला लावायचे आणि निवांत बसायला लावायचे. कमीत कमी 3 ते 4 मिनटं त्याला निवांत बसायला लावायचं. ते झालं, हा अभ्यास त्याला झाला की नंतर त्याला काय करायला लावायचं, त्राटक. गाईच्या तुपाचा दिवा त्या समोर ठेवायचा आणि त्याला फक्त आणि फक्त त्याकडे बघायला लावायचं. त्याला सुरुवातीला काहीच कळत नाही, ते काय बघायला सांगतात काहीच कळत नाही. फक्त त्याला म्हणायचं बघ तुझे तू बघ आणि तुझे तू आठव. मग त्याच्यानंतर पुढं काय करायचं, तुपाचा दिवा त्या समोर ठेवायचा, त्याकडून त्राटक करून घ्यायचं. त्राटक करून घेतलं की त्याच्यानंतर त्याला समोर पुस्तक द्यायचं. आता त्याला म्हणायचं वाच, काय वाचायचं ते. सुरुवातीला काही वेळा तो वाचल, त्या लक्षात राहील नाही राहील ते माहीत नाही, पण कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी आपणाला हे त्राटक आणि प्राणाकर्षण क्रिया आता जी मी सांगितले, डोळे बंद करायचे आणि निवांत बसायचे, त्याला प्राणाकर्षण क्रिया काय अभ्यासात म्हणतात. तर ही प्राणाकर्षण क्रियाही करायची, डोळे बंद करायला लावायचे आणि त्राटक बी करायला लावायचं. आणि त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला सांगतो. त्या विद्यार्थ्याला कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी काय करायचं, एका जाग्याला बसवायचं आणि त्याला जो घड्याळाचा काटा आहे ना, हा घड्याळाचा काटा, तो काटा 11 12 13 या 11 12 नंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 हा सेकंदाचा काटा त्या 12 पर्यंत येण्यासाठी त्याकडे म्हणायचं तू बघत बस, काय होतंय ते बघ, काटा कसा फिरतोय, गोल फिरतोय.
काट्याकडे बघा. 8 8वर आला ना?
मग पहिल्यांदा 12 नंतर थोडा थोडा पुढं जाऊन तो 1 वर येईल, 1 वर गेल्यानंतर पुढं 2 वर येईल, पुढं पुन्हा 3 वर येईल, 4 वर येईल, 5 वर येईल, 6 वर, 7 वर, 8 वर, 9 वर, 10, 11 आणि 12. म्हणजे तो मुलगा किंवा तो विद्यार्थी त्या काट्यावर त्याचं लक्ष कॉन्सन्ट्रेट राहील. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, तर त्या विद्यार्थ्याला अभ्यासात लक्ष घालण्यासाठी किंवा त्याचा focus जो आहे अभ्यासाचा तो कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी त्याला ते घड्याळाचा काटा कसा गोल गोल फिरतोय ते पाहायला लावायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 असं एक राऊंड झाला, पुन्हा 2 राऊंड करायला लावायचे, पुन्हा 3 राऊंड करायला लावायचे. असं करता करता त्याची कॉन्सन्ट्रेशन करण्याची कॅपॅसिटी वाढेल.
त्याच्याकडेच बघत आता. हां, 2.
तर मित्रांनो, मुलांचा अभ्यासाचं कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी त्राटक, प्राणाकर्षण क्रिया, घड्याळावर लक्ष कॉन्सन्ट्रेट करायला लावायचं आणि त्यांना आणखीन एक अभ्यास द्यायचा. काय द्यायचा अभ्यास, की एक वहीवर कोणत्याही प्रकारचे चित्र काढा किंवा असं असं गोल करा किंवा तिरपं असं असं काही करा.
इकडे तिकडे गेला नाही पाहिजे हात, फक्त त्या लाईनवरच तुमचा बोर्ड मार्कर गेला पाहिजे.
काही केल्यानंतर त्याला काय सांगायचं की जी मी लाईन मारली किंवा जे लाईन मारली त्या लाईनवरनंच तुझा पेन फिरला पाहिजे, त्या लाईनवरनंच तुझं चित्र निघालं पाहिजे, इकडं तिकडं जाऊ द्यायचं नाही.
पुसायचं नाही, पुसायचं नाही, तिथंच जाऊ दे, पुसायचं नाही. इकडे बघा थोडंसं, दोन्हीकडे बघ, शौर्य चालू दे.
म्हणजे काय होईल, त्याचं जे उद्दिष्ट आहे, त्याचा जो focus आहे ते focus साध्य होण्यासाठी किंवा
हा, तू इकडे बघ, तिकडे तुम्ही एकमेकाचं हे करणार नाही, त्रास जा, चालू
त्याला concentration वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होईल. म्हणजे चित्र कुठलंही एक झाडाचा बुंदा काढला किंवा झाडाची फांदी काढली, मोठ्या मोठ्या फांद्या काढायच्या, अशा बारक्या बारक्या करू नका, नाही तर गोंधळ होऊन जाईल.
बस बस, हा, चल रे.
मोठ्या मोठ्या फांद्या काढा की जेणेकरून त्याला पेन्सिल फिरवता आली पाहिजे, की ती पेन्सिल फिरवताना त्याच पद्धतीनं वर गेली पाहिजे, त्याचा झाडाचा बुंदा आला पाहिजे, नंतर फांद्या हळूहळू तशाच निघाल्या पाहिजे, असं त्याला सांगायचं की जेणेकरून लक्ष केंद्रित होण्यासाठी त्याला त्याचा वापर होईल. मित्रांनो, तुम्हाला हा अभ्यास कसा वाटला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.